नमस्कार मित्रांनो, आज आपण कॅबिनेट मंत्री 2024ला कोणाला कोणते पद मिळाले हे पाहणार आहोत. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नंबर 1, नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान आहेत.
2 नंबर अमित शहा यांच्याकडे गृह मंत्रालय आहे. 3 नंबर राजनाथ सिंह यांच्याकडे संरक्षण मंत्रालय आहे. 4 नंबर नितीन गडकरी यांच्याकडे रस्ते वाहतूक मंत्रालय आहे. 5 एस जयशंकर यांच्याकडे परराष्ट्र मंत्री आहे. 6 शिवराज सिंह चौहान यांच्याकडे कृषी व शेतकरी कल्याण आणि पंचायत व ग्रामीण विकास मंत्रालय आहे. 7 निर्मला सीतारामन यांच्याकडे अर्थ मंत्रालय आहे. 8 नंबर JP Nadda यांच्याकडे आरोग्य मंत्रालय आहे. 9 नंबर मनोहरलाल खट्टर यांच्याकडे ऊर्जा आणि शहरी विकास मंत्रालय आहे. 10 नंबर HD Kumaraswamy यांच्याकडे ऊर्जा आणि शहरी पोलाद मंत्रालय आहे. 11 नंबर पियुष गोयल यांच्याकडे उद्योग आणि वाणिज्य मंत्रालय आहे. 12 नंबर धर्मेंद्र प्रधान यांच्याकडे शिक्षण मंत्रालय आहे. 13 नंबर जीतनराम मांझी यांच्याकडे सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय आहे. 14 नंबर राजीव रंजन सिंह यांच्याकडे पंचायती राज मंत्रालय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालय आहे. 15 नंबर सर्वानंद सोनोवाल यांच्याकडे बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालय आहे. 16 नंबर डॉक्टर बीरेंद्र कुमार यांच्याकडे सामाजिक न्याय मंत्रालय आहे. 17 नंबर किंजरापू राममोहन नायडू यांच्याकडे नागरी विमान वाहतूक मंत्रालय आहे. 18 नंबर प्रल्हाद जोशी यांच्याकडे ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालय आहे. 19 नंबर जुएल ओराम यांच्याकडे आदिवासी व्यवहार मंत्रालय आहे. 20 गिरिराज सिंह यांच्याकडे वस्त्रोद्योग मंत्री आहे. अश्विनी वैष्णव हे रेल्वे मंत्री आहेत. 22 नंबर ज्योतिरादित्य शिंदे हे ईशान्य विकास आणि दूरसंचार मंत्रालय आहेत. 23 नंबर भूपेंद्र यादव हे पर्यावरण मंत्रालय आहेत. 24 नंबर गजेंद्र सिंह शेखावत हे सांस्कृतिक मंत्रालय आहेत. 25 नंबर अन्नपूर्णा देवी हे महिला व बालविकास मंत्रालय आहेत. 26 किरेन रिजिजू हे संसदीय कामकाज पाहतात. 27 हरदीप सिंह पुरी हे पेट्रोलियम आणि नैसर्गिक मंत्रालय आहेत. 28 डॉक्टर मनसुख मांडवीय हे कामगार मंत्रालय आहेत. 29 जी किशन रेड्डी हे कोळसा आणि खाण मंत्रालय आहेत. 30 चिराग पासवान हे अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालय आहेत. 31 CR Patil हे जलशक्ती मंत्रालय मंत्री आहेत.
कॅबिनेट मंत्री 2024ला कोणाला कोणते पद मिळाले हे पाहिले आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.